राम राम मंडळी. आज गुसराळे इथं सभापती केसरी जंगी bailgada शर्यतीच्या आटी आणि तटीच्या लढती चालू होत्या. आता गटाची नुकतीच आता एक लढत झाली, ज्यामध्ये bakasur आणि वादळनं निर्विवाद वर्चस्व निर्विवाद वर्चस्व आणि सुट्टा म्हणजे सुट्टा म्हणजे सुट्टा gat pass केला. खऱ्या अर्थानं जबराट स्पीड होतं गाडीला, म्हणजे एक नंबर स्पीड होतं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. अं, खऱ्या अर्थानं म्हणजे जशा प्रकारे आत्ता गाडी पळली शंभर आणि एक टक्के अशीच गाडी सेमीला पळली की नाही, शंभर आणि एक टक्के गुलालात गाडी राहू शकते, यात काही वाद नाही मित्रांनो. कारण कालच झालेल्या मैदानामध्ये सुद्धा bakasur आणि बावऱ्यानं जबराट पळ दाखवत दुसरा क्रमांक पटकावला आणि आज त्या दुसऱ्या दिवशी सलग पळून सुद्धा बकासूरच्या पळमध्ये कसलाही फरक नाही, काडी मात्र सुद्धा फरक नाही आहे, तेवढ्याच ताकदीनं तो वादळसोबत पळतोय. म्हणजे आत्ता बघितलं असेल तुम्ही, इतके भुंगाट गाडी सुटलेली की अगदी भुंगाट म्हणजे भुंगाटच सुटलेली, कधी सुट्टी झाली आणि कधी कच्च्या गाठला कळलं बी नाही खऱ्या अर्थानं. आणि त्यासोबतच अं, हिंदकेसरी sarja आणि हिंदकेसरी babya ह्या जोडीने सुद्धा गट पाच नंबर गट क्रमांक पाचमध्ये सो अगदी चांगल्या प्रकारे gat pass केला आहे. म्हणजे नक्कीच चांगली चांगली मातब्बर बैल आत्तापर्यंत पोचलेली आहे तीच. शिरसवडीची रायफल असेल, अजून अशी चांगली चांगली म- जी बैल आहे ती पोचलेली आहे ती. त्यामुळे नक्कीच अं, मजा येणार आहे सेमीफायनलच्या लढतीमध्ये बघायला खऱ्या अर्थानं. पण अं, पुन्हा एकदा मनापासून असं वाटतं की वादळ असेल, bakasur असेल, जितक्या ताकदीनं आत्ता पळून त्यांनी gat pass केला तेवढीच ताकद त्यांची सेमीफायनललाही लागावी आणि फायनलसाठी पात्रता मिळावी. राम राम मंडळी, चला.